बड्डे हा यांच्या भावाचा.
भावाचा.
पार्टी.
भावाचा बर्थडे.
आणि बहिणीचा, बहिणीचा आणि दाजीचा का?
हा, तसं म्हण की मग भावाचा काय म्हणते?
पार्टी पार्टी मिळाली कोण?
वा वा.
क्रीमचा घ्यायचा का साधा घ्यायचा?
क्रीमचा, क्रीमचा.
माणसं लई कमी आहे, साधा खाणारी माणसं लई आहे.
क्रीमचा, क्रीमचा.
हा, फुसका फुसका.
ए नको.
हा, आम्हाला नाही आवडत.
तुला कसलं आवडतं श्री?
रसमलाई.
रसमाळी. चला.
खरेदी केली रे मेहुण्यानं.
जरा बाबा तुला राहू दे होय, तू दे. चला बस, सरळ मार्गे आपल्या जाऊ. असं डेकोरेशन करून घेतो की मस्तपैकी. ताईचा आणि दाजीचा वाढदिवस आहे म्हणल्यावर काय जर केलं पाहिजे डेकोरेशन. आपलं नेहमीप्रमाणे डेकोरेशन करणं गरजेचं आहे आपल्याला. चला, पटापटा करून घेऊ. चला, नवरा नवरी येऊन बसली तिथं. काय पटापटापटा आवरून घ्यावर, संध्याकाळ झाली, पाक अंधार पडून घेतला, चंद्रबिंद्र पाक गेलं.
नवरीची भाऊजे बोलवा.
हा, भाऊजे बोलवा, भाऊजे.
फक्त बघू नका.
हा, बघत नाही कोण सुद्धा बघत नाही. चला आवरा पटा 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 पटा. चला, नवरा नवरी तयारी झाली सगळी. पुढं का?
ए मांजर, मांजर, मांजर केक खायला लागला.
या सगळी जण इकडे या. परत मी जाणार आहे तिकडे पटांगणाच्या अंगाला. होय, आली सगळी माणसं आली.
आले आले, थांबा ना.
त्याच्यावर नाही पडणार ना.
हो, ती काहीतरी घेऊन आलं.
काढून
त्यांचं आहे, तुमचंच गिफ्ट
एकदम.
बल बल बल.
छोटासा लाव. खुशीला पण लाव जा. खुशीला पण लाव जा.
चांगला बोलला.
खुशीला पण लाव ग.
कडक कडक ना मला का.
एवढा पण आला नाही.
मम्मा माया.
टिक्का लावते अगं मग.
बारकूस ना लाव.
ते चांगलं दिसतंय का? का पांढरं करू?
नाही, हे चांगलं आहे.
चांगलं आहे नाही?
लाव, पांढरं पण चांगलं दिसतंय की वेगवेगळं जरा थोडं.
नाईट मोडला हे चांगलं दिसतं.
हा, पिवळच.
हा, तो खा हा.
तुमचा शर्ट पिवळा जरा दिसा.
हा.
त्यात ना.
Golden golden.
ए आले बारके मेंबर आले.
एक्सक्यूज मी.
ए हे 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 हे.
शिवानी, हात धर.
हा, ओवळा दोघी एकदम सोबत. हा, माझ्याकडे बघायचं.
टोपी आणली नाही घालायला घरात?
वा.
टोपी नसते, टोपी नको, असं चांगलं दिसतंय.
सगळं झाल्यावर, कार्यक्रम झाल्यावर आठवलं वा.
नाही, पण छान दिसतंय असं.
टाळ्या वाजवल्या मी.
तुला नाही आता, तुझं लय झालं डॉक्टर.
अरे वर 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 करा, वर करा, वर करा.
ऐका, कसं
आलंच नाही की.
झालं की.
करा, वर करा.
तिकडं तिकडं.
हो.
जाऊ दे, सोडा सोडा, जाऊ द्या.
हा हा, चला म्हणा.
करा.
Happy
birthday.
Happy anniversary.
दोघांना हॅपी अॅनिव्हर्सरी.
हो, गट्टी तर कुठलं दूर गेला, दूर गेला, मग काय किरकोळ झाली.
मला वाटलं असं कसं नवरा भेटला म्हणून म्हणाले का. चांगला आहे, चांगला आहे.
तुम्ही चारा चारा तुम्ही.
चांगला आहे.
केक चारायला चांगला आहे.
काय खाल्लं ग?
नाकानं खाल्लं काय?
शिवानी सरक तू.
म्हणलं भाऊला तुम्ही करा, मी ताईला करते.
ए बर, थोडं थोडं खा.
निवेद दाखवा, निवेद.
निवेदा पण.
काय खाऊ म्हणतीय?
ए
ए, तू तिकडे बाजू जात आहे. ती काय इथे खायला लागली, माझ्या हातात दिला होय.
आई गं.
चला, बर्थडे झाला. गिफ्ट बघ काय आणले यांनी.
मला माहित सुद्धा नाही.
पिशवीत गुंडळून काय आणले बघू द्या मला.
ए काय पिशवीत कोण असतं?
साडी आणली असेल.
सासूबाईकडे ठेवले, सासूबाईकडे.
बाबा की चोरून चोरून ठेवलंय.
ताई.
साडी काय आणलं या?
गाऊन आणला काय?
पेटीकोट.
गाऊन नाही, गाऊन नाही,
का पेटे कोण आणला?
साडी आणली असेल. हा,
अयो, ड्रेस आणलाय.
साडी नाही.
साडी, ड्रेस आहे, ड्रेस आहे.
वा वा वा, हे माझ्याकडून गिफ्ट आहे.
वा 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 वा, छान. हा, ए शिवाने खुशी, एक बाजूला तर होणार, तिथं पुढे बरावा.
हे छान आहे गिफ्ट.
हा, एक नंबर, एक नंबर. नाथ खोळा, नाथ खोळा.
नाही, काय सांगायचं असतंय गिफ्ट?
सांगायचं असतं वे जावा.
गिफ्ट गिफ्ट सांगतात काय?
गिफ्ट कसं असतं होय?
मग पिशवी आम्ही का ठेवली होती?
हा, झालं. हा, तुला देऊन टाक.
थांब की, मम्मीचं देऊ दे.
ते बघते मी.
हा, जा मम्मी दी. हा, जा.
मम्मी देऊ दे की.
म्याव, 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 म्याव.
हा, जा.
हा, आता पिल्लू जण होतं. ये पिल्लू इकडं.
कुठलं आहे रे?
हा, फडा.
मग
हा, फडा फडा, काय म्हणणार हा.
कसं आणलाय?
एक नंबर, एक नंबर.
त्यामुळेच मागा बसणं म्हणते ना, 5,000 गेलं, 4,000 गेलं.
मग काय तर.
समजूनच घेण्याला का भावना.
हा, फोटो छान आहे. मी काढलेला फोटो आहे बघा ही.
उभं राहा, उभं राहा. ती गेल्या वर्षीच्या अॅनिव्हर्सरीचा फोटो आहे.
हा, गेल्या वर्षी आण मी काढलेला फोटो आहे पण.
हा,
पण यावर्षी कामाला आलाय तो.
छान आहे, छान आहे.
छान आहे का तो?
थांबा, एक नंबर फोटो काढतो, थांबा जरा.
हा.
मस्त आहे का ना? हा, हे तिकडे बघ.
ए, भाऊ काय आणलंय का?
अरे जादू खालून.
हे काय तरी दिसतंय बघ.
जादू म्हणतर आहे.
बघू काय गिफ्ट आणले बघू आता. ही ना काय खुळखुळा दिसते बघा ह्याच्यात. हे ओळखलं का नाही आधी?
अरे देवा,
हे काय असलं गिफ्ट असतं वेदावा. दुसरं काय दिसते मोठं अजून. थांबा आधी बघू.
काय माहिती काय.
ठीक आहे, खुशीला खेळायला आणलंय.
हा, खुशाला देऊन टाक, खुशाला देऊन टाका.
खुशीला खेळायला तुला धरे तुला खेळायला. हा चला. नाही नाही, खुशाला आहे ते, खुशाला.
ये झलक है, ये झलक है,
हा, चल.
ये झलक आहे, अभी दुसरा कुछ तो है.
हा
ये सबसे
खुशा सरक.
अरे काय आहे बघू, बघायचंय
अलग है.
हा, बघा, खोला खोला.
का?
हा हा, काढला फोटो.
आधी फोटो काढ एक.
हा, थांबा, इकडे बघा.
हा,
हा,
काढा.
उघडा.
बिअरची बाटली बिटली आहे का यात?
हा, बिअरची बाटली आहे.
पेत नाही मी.
दोन दोन घोट प्यायचे सगळ्यांनी.
हा, हात पुसायला. हा,
मला काय सुचलं नाही बरं का, म्हणून मी आपलं मला आवडलं ते मी घेऊन आले.
साधं सिंपल आणले.
थांब बघू काय आहे. थांबा, या बॉक्स तर भारी दिसतोय बरं का.
बियरचे बाटले आहे काय?
बॉक्स तर भारी दिसतोय.
बॉक्स चांगला दिसतोय हा.
थांब की काढ लाग.
काय आणू? कुरडा आणू कोयता आणू?
थांब की.
अरे काय
काय म्हणते ना, थांब की काढू लाग.
बिस्किटचा पुडा आहे काय?
कोयता आणू कुरडा आणू? बघू काय जवळ बघू दे जरा मला.
ए छान आहे, छान आहे. हा काय तर आहे बाबा ह्याच्यात. एक कॅडबरी पण आहे.
वा वा. हा चमारे वारसावी.
ह्याच्यात ह्याच्यात ह्याच्यात
हा अरे बाईन बाबा दुसरा जागी. अरे बाईन बाबा दुसरा जागी.
असं ते टाकू आपण, आपण टाकू आता. आणलंय आता एवढं हे ना, तर आपण टाकूया हे. हा ह्याच्यात टाकू
अरे बाईन बाबा दुसरा जायात.
फोटो.
बर झालंय आपलं बारकं चिरकोन कशाचं गिफ्ट आहे?
फोटो. आमचं आमची उलटी उलटी झालं ना, बायकोच नवऱ्याला, नवऱ्याच बायकोला व्हायचं
नाही
नाही तसं काय
बा.
नाही, दोन्ही सेम सेम म्हणजे असं घेऊ शकता एकमेकांसाठी काय आवडेल.
आणलं आम्ही दोघाला सेम सेम आहे, तसं काय अडचण नाही. हा आम्ही काय तसं म्हणजे
अहो फोडा की.
हे आहे बाबा, काय आहे कोणास ठाऊक आता.
छान आहे पण बारकोसून चिरकोसून आहे
थांबा थांबा, काय आहे बघू.
अरे हे आण.
पण चांगला आहे.
असं हो का?
छान आहे, छान आहे.
छान आहे.
थांब थांब थांब.
तू गेल ते आणायला
काहीतरी असणार.
नाही,
काय तर असणार वय. बल बल बघू द्या.
मला पण बघू दे काहीतरी आहे ह्याच्यात.
ए हो छान आहे बरं का, मस्त. एक एक नंबर.
वा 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 वा.
सगळ्याला फिकं पाडलं असं गिफ्ट आणलंय मी आता.
टाळ्या वाजवा टाळ्या.
थांबा तिचं पण उघडू द्या.
त्याच्यात लाईट पण लागते.
लाईट बी लागते, त्यामुळे लाईट लावू मग या गोष्टीवर. वा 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 वा, कसं आहे?
अरे वा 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 वा.
वाव,
हा
त्यात बी लागते थांब.
आई शपथ.
हे बघ. वा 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 वा.
ए एक नंबर आणले बरं का गिफ्ट, छानच आहे, आवडले मला.
मस्त मस्त,
आम्हा दोघाला पण आवडलं.
कुठं पण टेबलावर ठेवता येतंय, शिला शिला टाकली चालेल
म्हणलं एक दिलं तर भांडणं करतेली, मला आणलं नाही म्हणून दोघांना आणलं.
नाही एकच आणायला पाहिजे होतं.
म्हणून दोघाला बी आणलं.
छान आहे त्याबद्दल.
चला या इकडं
चला
अहो काय तुम्ही दोघं हाव ह्याच्यात
असं. हा छान
हा दोघं आहे काय
आणि हे दोघांसारखं
आहे, छान आहे.
ह्यात बी दोघं
दोघं.
हा छान आहे, छान आहे.
जायची आणि त्यात बी दोघं जायची. छान आहे.
फोटो काढ
सगळा झालेला आहे बर्थडे वगैरे वाढदिवसाचा काय अॅनिव्हर्सरी. तर कोणाला फुगा बिगा फोडा असला फोडून घ्या आता होय.
थांब, आम्ही बी जातो.
अशी इच्छा वाटते की फुगं राहू द्यावं,
राहू द्यावं ना.
ये इथे, इथे ये,
छान दिसतात असे.
ठीक आहे मग फोटो काढू थांबा एक एक छान छान फोटो काढू एक एक हो.
इथे ये का. हा फोटो काढ आता. खटा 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 फोटो काढ आता.
हा
नाही कुठं काढले.
अशा तऱ्हेनं जमाप झालाय बर्थडे बरं का. आता काय कोणी फुगाकडे जाऊ नका. चला तुम्हाला पार्टी द्यायची मस्तपैकी ते पप्पाकडनं आणि मम्मीकडनं.
हा चला.
हे शिवानी हात लावायचा नसतंय चला. तर इथं बघा चतुर्थ हॉटेल आहे मस्तपैकी. चला आली का माणसं, आली का आपली आपली कुठं आहे ती?
आले आले, चला. आले.
तर बहिणीचा बर्थडे, भाजीचा बर्थडे आले सगळे, चला पार्टी.
वाजले 12, वाजले 12.
नाही वाजले 12.
चला मग आतमध्ये चला, चला आतमध्ये चला. संपायला बर्थडे तेव्हा. नमस्ते नमस्ते. <laughs> हाय हाय, लक्ष आहे तुमच्याकडे. <laughs> ए चला चला लेकरांनो तुम्हाला पार्टी द्यायची चला.
आपल्या आपल्या सेक्शन मध्ये चला चला शिस्तीत चला.
होय व.
हा
ते अलीकडचं कुठं तर बघितलं.
आता इथं बस चला आपण आपल्या आपल्या पटांगणात. हा इकडे पटांगणात, पटांगणात बसू आता.
ही ही ही.
हा इथंच बसू मग, इथंच म्हणलं की इथं पण आता जर त्या बारेने त्या कोपऱ्यात असतो आपण.
तुम्ही कुठं बसणार? तुम्ही कुठं बसणार?
हा इथं मध्यात बसणार आहे मग आपण कोपऱ्यात बसतो तिथं.
तुम्ही तुमच्या बाजूला वा. चल.
तुझा नवरा कुठे गेला का? गेली का कोणीकडे?
ड्रेस घेऊन गंडवून गेला, गायब झालं.
आम्ही त्या कोपऱ्यात असतो त्या प्रत्येक बारी ना. आता इकडच्या कोपऱ्यात आलो आम्ही. हा नाही इथं बसून घ्या, बसून घ्या. तर चला आता जेवण आता बघू आता काय काय आहे कसं कसं. आम्ही गेल्यावर सारख्या राईस प्लेटच घेता मस्त पैकी छान. तर आले सगळे आता भाऊजी बिवजी, आता बघू आता येते ते मस्तपैकी ऑर्डर करून जेवण घेऊ. हा कुठे गेलं तुमचं नवरा काय माहिती आम्हाला तर आता येते येते थांबा.
हा, येऊ द्या येऊ द्या.
ए चांगला आहे का आवडलं ना हॉटेल इथं मोळमध्ये?
होय.
ए, पोट भरलं.
हा पोट भरलं ना? उठा मग चला.
मला थंडीच वाजायला लागली बाबा.
वाजा लागली.
थंडी वाजायला.
माझा.
चला आली बघा सगळी माणसं शिस्तीत होय.
हा,
आली सगळी आता व्यवस्थित. आई पण आली, नवर
येत नाही, येत नाही.
सगळे आले सगळे.
बायको आली, सगळी आली होय. चला आता गार लागले, आता जेवण येतं थोड्या वेळात.
गार लागायला.
चला घ्या बरं जेवण, पट पट पटपट. आलं ना तुमचं जेवण?
दोनच सांगितली भाकरवाली बाया.
हे आलं का जेवण? आलं का तुला? आलं का?
चपात्याला सांगितली होती.
हा, आलं आलं.
दोनच भाकरवाली सांगितली होती.
ओके मध्ये आलं, आलं का?
हा.
चला घ्या. कना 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 करा सुरुवात.
नाही, यांना पाहिजे नाही, मामीला नाही.
सांगा कसं आहे,
चला, मी तर चालू केलं.
कसं आहे सांगा होय. खाऊन मग लेकरांनो बघा कसं आहे,
बस इथं. मी तिकडे सलग.
चांगला ना? हा ए खावा, कालवा करू ना अजिबात. त्या खाऊन चला मी पण आहे खाऊन घेतो काहीतरी आपलं व्यवस्थित होय. सोयाबीन पण आहे, गरगट आहे इथं होय.
हम्म.
काय खाय?
इकडं ग मम्मा, चमचा दे.
चला झालं का जेवण? एक नंबर मस्त.
एक नंबर नाच करायचं नाही. मी माझ्याकडून पार्टी दिलेली आहे. ही काय म्हणते पण तुम्ही कुणी काय ऐकू नका.
<laughs> आम्ही काय बोलतच नाही.
हा. बर,
काय पाहिजे काय नाही गेलता?
हो का, बांधून आणलं गटुड.
अरा.
काय करणार?
जेवण कसं झालं? ए जेवण कसं झालं?
ए, एक नंबर.
नात फळा.
जेवण चांगलं झालंय.
पैसे हे ना दिले तर पान पैसे चारणार आहे आता. चला.
हा
हा, पैसे हे ना दिले तर पान पैसे चारणार आहे.
पान मी चालणार आहे.
हा.
हा हा खाऊ खाऊ चला, खाऊ आता चला.